नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी advance farmers परिवारामध्ये आपलं स्वागत करतो. आज खरं तर फार दिवसानंतर व्हिडिओ बनवण्याचा योग आला. जवळपास दीड ते दोन महिने आपल्याला व्हिडिओ बनवता आला नाही. आपली पिकं चालू होती, फ्लॉवर कोबी. आपण ऑगस्टमध्ये जे अंदाज बांधले होते ते बऱ्यापैकी यशस्वी ठरले. फ्लॉवरचं जर बघितलं तर फ्लॉवर माझे साडेतीन एकर फ्लॉवरमध्ये जवळपास तेवीस हजार व बत्तीस हजार असे दोन टप्प्यात लागवडी होत्या. तर एकूण बत्तीस हजार व तेवीस हजार रोपांमध्ये आपल्याला पंचावन्न टन उत्पादन मिळालं. आणि कोबी एक एकर कोबीमध्ये अठरा हजार रोपं लावून आपण अठरा टन कोबी काढला. तर फ्लॉवरचं जर बघितलं तर फ्लॉवरमध्ये आपल्याला अगदी चौदा रुपयापासून ते तीस रुपयापर्यंत बाजारभाव सापडले. आणि कोबीचं बघितलं तर कोबीमध्ये दहा रुपयापासून ते हायेस्ट वीस रुपयापर्यंत बाजार सापडले. आता जर कोबी आणि फ्लॉवरमध्ये बघितलं तर साडेचार एकरमध्ये आपलं जवळपास साडे अकरा लाख रुपये उत्पादन काढलं आपण. आणि साडे अकरा लाख रुपयातून खर्च जरी पकडला तरी दोन ते अडीच लाख रुपये खोर खर्च जरी पकडला तरी अगदी साडेआठ ते नऊ लाख रुपये आपले निव्वळ प्रॉफिट शिल्लक राहिला. ते हे अगदी सत्तर ते पंच्याहत्तर ऐंशी दिवसात. त्यानंतर आपण जास्त जरा कल झेंडू पिकाला दिला होता. आज एक नोव्हेंबर, काल अचानक पुणे गुलटेकडी मार्केटमध्ये बघितलं तर काल अचानक साठ रुपये सत्तर रुपये झेंडूचे बाजारभाव झालेले. आजही पन्नास रुपयाच्या आसपास बाजार आहेत. आता आपलं तोड्याचं नियोजन होतं वीस तारखेला माल वाढल वाढल असं नियोजन केलं होतं आपण. आता खरं तर एक आ येत्या आठ तारखेला म्हणजे आठ नोव्हेंबरला संकष्ट चतुर्थी आहे व संकष्ट चतुर्थीच्या आदल्या दिवशी मार्केटला माल पाठवायचा असं नियोजन आहे आपलं. म्हणजे सहा तारखेला पहिला तोडा करायचा. थोडासा कमी माल सापडेल पण पहिला तोडा सहा तारखेला करून संकष्ट चतुर्थीला तिथे पहिला तोड्याचा माल आपल्याला त्या दिवशी गेला पाहिजे, संकष्ट चतुर्थीच्या आदल्या दिवशी. म्हणजे सात तारखेला मार्केटला माल पाठवायचा असं नियोजन आहे. <coughs> तर आपण जर बघितलं, आपण ते मा मागं असा अंदाज दिला होता की झेंडूचे पन्नास साठ रुपये, तर एक तरी पट्टी आपण शंभर रुपयाची यात घेणार आहोत आणि ती पट्टी आपण हॉट आपल्या सोशल मीडियावरती टाकणार आहोत. आणि तेही सांगून केलेलं आहे आपण की साठ साठ रुपये चाळीस रुपये ते साठ रुपये बाजार राहतीलच, पण काही वेळेस एखाद दिवशी शंभर रुपये ते शंभर रुपये क्रॉसही होतील असा आपला अंदाज होता.
आता ही पाहिली तर आपली ही व्हरायटी आहे विजेता नावाची, अतिशय उत्तम व्हरायटी आहे. व्हायरससाठी सहनशीलता तर बघितलं आपण तर अगदी <clears throat> sorry अगदी सव्वा एकरच्या प्लॉटमध्ये कुठंही एकही झाड व्हायरसचं नाही आहे. क्वचित एखादा असेल तर असेल, पण अजून आत्तापर्यंत मला दिसलेलं नाही आहे. व्हायरससाठी अतिशय उत्तम वाण आहे. त्यानंतर जो कांडीवर पीळ येतो, ज्याला आपण कांडी करपा म्हणतो, त्यासाठी उत्तम सहनशील रो वाण आहे. आता ह्या व्हरायटीतून आपल्याला म्हणजे हे आज जर बघितलं तर आपली ही व्हरायटी हा झेंडू फक्त अठ्ठावीस तारखेची लागण आहे, अठ्ठावीस सप्टेंबर सॉरी अठ्ठावीस म्हणजे आज तेहतीस चौतीस दिवसाचा प्लॉट आहे हा. तर तेहतीस चौतीस दिवसाच्या मानाने अतिशय उत्तम अशी वाढ आहे. खत वगैरे पण आपण ह्याला फक्त तीन वेळा सोडलेले आहे, म्हणजे दहा दिवसाच्या अंतराने खत ड्रिंचिंग धरून ते आता आपण दोन ड्रिंचिंग केलेली आहेत आणि एक वेळा खत सोडलेलं आहे, असं तीन वेळा खताचं नियोजन झालेलं आहे. आता ह्याची बांधणी चालू करायची आहे. तर ह्या एक ते सव्वा एकर आठ हजार रोपांमधून आपल्याला पंधरा टन उत्पादन काढायचं कमीत कमी नियोजन आहे व सरासरी चाळीस ते पन्नास रुपये जरी बाजारभाव सापडले तरी सहा ते आठ लाख रुपयाचं उत्पादन आपल्याला यातून निश्चितपणे मिळू शकतं आणि ते मिळवायचंच आहे. आता दुसरा विषय धरला आपण तर खर्चाच्या बाबतीत जर खर्च बघितला तर ह्या पिकाला खर्च कमी आहे. यावरती आपण दुसरं पिकाचं नियोजन करणार आहे. तार बघितले तर आपण जवळपास सहा फूट सहा फूट म्हणता येणार नाही पण पाच फुटापर्यंत तारीचं हाईट दिलेली आपल्याला. बरोबर ह्याच्या काकडीचं नियोजन आहे. काकडीचाही व्हिडिओ आपण लवकरच टाकणार आहोत व्हॉट्सअपला सॉरी यूट्यूबला. काकडीचंही नियोजन आपलं फार मोठं आहे आणि काकडीच्या बाजारभावाबद्दल व काकडीचं जे आपलं नियोजन आहे की एकरी सात ते आठ लाख रुपये उत्पादन काढायचं आणि ते कसं काढायचं, एवढ्या थंडीतसुद्धा काकडी कशी जोपासायची किंवा त्यातून जवळपास तीस ते चाळीस टनापर्यंत ॲव्हरेज कसं काढायचं हेही आपण त्या पुढच्या व्हिडिओत सांगणार आहोत. काही लोकांना हे अशक्य वाटतं पण थोडा खर्च केला, आपला काकडीचा खर्च जवळपास एकरी अडीच लाखापर्यंत जाणार आहे. जो फ्रेश बेड असेल, फ्रेश सगळं नवीन कामकाज असेल आणि अडीच लाख रुपये खर्च करून आपण तिथे चाळीस टनापर्यंत ॲव्हरेज काढणार आहोत एकरी. हा व्हिडिओ इथेच थांबूया. लवकरच आपण एक नवीन माहिती देण्याचा प्रयत्न करू काकडी पिकाबद्दल व येणारे दिवस हे वेलवर्गीय पिकांमध्ये चांगली संधी निर्माण करतील असा अंदाज आहे. त्याबद्दलचा एक व्हिडिओ आपण पुढच्या व्हिडिओमध्ये ती माहिती देतोच.